आज मला दुपारी मुंबईच्या एका कंपनीमधून इंटरव्ह्यूसाठी मेल आला होता. इंटरव्ह्यूसाठी जायची तयारी सुरू होती. मी ऑनलाईन तिकीट बुक केले होते. मला सोडायला आई बाबा पण येणार होते. सगळी पॅकिंग झाली होती. काही राहिले तर नाही ना म्हणून पुन्हा चेक करत होते. जेवण करून आई बाबा मला सोडायला रेल्वे स्टेशनला आले. अजून ट्रेन सुटायला वेळ होता. आईबाबांशी गप्पा चालू होत्या. आईबाबा तिला समजावत होते, इंटरव्ह्यू नीट दे, घाबरू नकोस. आपण न घाबरता मेहनतीने सगळं केलं तर देव पण आपली साथ देतो. त्यामुळे तू खूप मेहनत करायची आणि यश मिळवायचं. आणि यश नाही मिळाले तरी नाराज नाही व्हायचं. शेवटपर्यंत प्रयत्न करत राहायचं. बाबाचे बोलणे ऐकून तिला एक ऊर्जा मिळाली. तोच आईने माझ्या हातात एक गणपती बाप्पाची सुंदर मूर्ती दिली आणि म्हटली, बाप्पा तुझ्याजवळ राहू दे. मी पण बाप्पाला नमस्कार करून मूर्ती बॅगमध्ये ठेवली आणि ट्रेन सुटायची वेळ झाली. आई बाबांना बाय करून ट्रेनमध्ये आले. माझ्या बर्थवर मी एकटीच होते. अजून कोणी आले नव्हते. बरेच स्टेशन गेलेत पण समोरच्या बर्थला कोणीच आले नाही. एक स्टेशन आले तसे मला आठवण झाली ती माझ्या प्रेमाची. माझं पहिलं प्रेम अर्णव. आम्ही सोबत तर होतोच पण. आणि ती विचार करता करता थांबली, कारण तिला अर्णवबद्दल काहीच माहिती नव्हते. तो कुठे असतो, काय करतो. आणि ती विचार झटकत वॉशरूमला निघून जाते. तोच तिच्या समोरच्या सीटवर कोणीतरी आलं होतं. ती व्यक्ती दोन बॅग ठेवून पुन्हा दुसरं सामान आणायला गेली होती आणि त्या वेळेत मुक्ता आली आणि तिच्या सीटवर बसली. समोरच्या बॅग्स बघून मनात विचार करू लागली, चला कोणीतरी आले सोबतीला. तोच ती व्यक्ती सामान घेऊन आली. त्याचं सामान व्यवस्थित ठेवून तिच्याकडे तोंड करून बसली. त्या व्यक्तीला बघून मुक्ता पूर्णपणे ब्लँक झाली, कारण समोरील व्यक्ती दुसरी तिसरी नसून अर्णव होता. तिच्या सगळ्या जुन्या आठवणी आठवत होत्या. कधी काळी त्याच्यावर जीवापाड प्रेम करणारी मुक्ता त्याला बघून तिला खूप चीड येत होती, कारण अर्णवने तिला सोडून दिले असते. त्याचं लक्ष पण मुक्ताकडे जातं आणि तो पण तिच्याकडे एकटक पाहत असतो. नकळत दोघांच्या डोळ्यात पाणी येतं. तेवढ्यात तिकीट चेक करायला टी सी येतो आणि त्यांच्या आवाजाने ते दोघं भानावर येतात. टी सी तिकीट चेक करून निघून जातात. ती स्वतःला सावरून हेडफोन कानाला लावून त्याच्याकडे पाठ करत झोपते. तिला तसं बघून त्याला हसू पण येते आणि वाईटही वाटते. तो पण त्याचे हेडफोन काढून गाणे ऐकत झोपतो. ती गाणे तर ऐकत होती पण तिला अर्णवच्या आधीच्या गोष्टी आठवत होत्या आणि त्याचा विचार करू लागते. अर्णव दिसायला खूप सुंदर, रोज व्यायाम करून कमावलेली बॉडी, चॉकलेट बॉय, मुलींच्या गळ्यातील ताईत. मी इंजिनिअरिंगच्या पहिल्या वर्षाला ॲडमिशन घेतली होती. आज कॉलेजचा पहिला दिवस होता. मी आणि माझी मैत्रीण आम्ही सोबत ऑटोने कॉलेजला जायला निघालो. ऑटो कॉलेजसमोर थांबताच आम्ही उतरलो आणि कॉलेजचं गेटमधून आत आलो.
पहिल्यांदाच एवढ्या मोठ्या कॉलेजमध्ये ॲडमिशन घेतली होती. मनात आनंद पण होता आणि थोडी भीतीही वाटत होती. आम्ही क्लासरूमकडे जाणार तोच एका मुलाने आमची रॅगिंग घ्यायला सुरुवात केली. माझ्याकडे बघून, ए तुझं नाव काय? मी घाबरतच मुक्ता सांगितले. तुला डान्स करता येतो का? मी काहीच बोलले नाही. मग गाणे म्हणता येते का? मी शांतच उभे होते आणि तो खूप चिडवत होता. मी घाबरून रडायला लागले. तोच कुणाचा तरी ओरडण्याचा आवाज आला, प्रिन्सिपल आले. तसेच रॅगिंग घेणारे मुलं पळून गेले आणि माझ्या जीवात जीव आला. आम्ही पण तिथून पटकन निघून क्लासरूममध्ये गेलो. क्लासरूम खूप मोठी होती, तीन दरवाजांची. आम्ही आत येत समोरच्या बेंचवर बसलो. एक एक करत मुलं मुली क्लासरूममध्ये येत होते. थोड्या वेळाने सर आत आले. तसे सगळे उठून उभे राहून गुड मॉर्निंग सर म्हटले. सर पण गुड मॉर्निंग बोलत सिट डाऊन म्हटले. आज पहिला दिवस असल्यामुळे सरांनी त्यांचा परिचय दिला आणि एक एक स्टुडंटला सांगून त्यांचा परिचय पण द्यायला लावला. पहिला तास मॅथमॅटिक्सचा होता. सर म्हटले, तुम्हाला अशा काही टिप्स देईल की त्यामुळे तुम्हाला हा विषय खूप इझी जाईल आणि तुम्ही चांगले मार्क्स मिळवू शकतात. काय मग मिळवायचे ना चांगले मार्क्स? सर्व मुले एकसाथ ओरडली, येस सर. तोच सर म्हटले, एका मुलाचा आवाज ऐकू नाही आला? सगळे मुलं मुली इकडे तिकडे बघू लागले, सर कुणाबद्दल बोलत आहे हे बघण्यासाठी. तोच सर म्हटले, अर्णव कुठे आहेस? मला तू दिसत नाहीये. तोच शेवटच्या बेंचवरून आवाज आला, सर मी इथे आहे. अरे तू असा मागे बसलेला चांगला नाही दिसत, चल इकडे ये. अर्णव त्याची बॅग घेऊन पुढे आला. सरांनी त्याला मी जिथे बसले होते तिथे बसायला सांगितले. माझं त्याच्याकडे लक्ष गेलं तसं मला त्याचा राग आला, कारण हा तोच मुलगा होता जो माझी रॅगिंग घेणार होता, पण प्रिन्सिपल येताय असं म्हटल्यावर पळून गेला होता. तो माझ्या शेजारी येऊन बसला. सरांनी शिकवायला सुरुवात केली. त्याला इग्नोर करत मी शिकवण्याकडे लक्ष देऊ लागले आणि अर्णव तिच्या ओठांवर असणाऱ्या तीळकडे एकटक डोळे हरपून पाहू लागला. तिला समजले होते की तो तिच्याकडे बघतोय, पण तिने दुर्लक्ष केले. पण त्याचा काही फरक पडत नव्हता आणि तो तिलाच बघत होता. ती त्याच्याकडे न बघता त्याला म्हणते, तू कधी मुलींना नाही पाहिले का? आणि तिचं बोलणं ऐकून त्याला हसू येतं आणि तो पण शिकवण्याकडे लक्ष देऊ लागतो. पण तो तिलाच त्रास देतच होता. कधी तिचे बुक्स बंद करायचा तर कधी तिच्या हाताला हात लावायचा. असेच काही ना काही करून तिला त्रास देत होता. तिला खूप राग येतो पण ती काही बोलत नाही. तोच अर्णवला तहान लागते आणि तो तिला न विचारताच तिच्या बॅगमधील बाटली काढून पाणी पितो. ती त्याच्याकडे रागाने बघते आणि मनात म्हणते, मूर्खांच्या नादी न लागलेलंच बरं. तो पूर्ण दिवसात तिला खूप त्रास देतो. मुक्ता पण बिचारी न बोलता सहन करत असते. अशी त्यांची भेट तिला आठवते. तोच गाडी एका स्टेशनला थांबते आणि एक आजी तिच्या नातवाला घेऊन येते. आजीचा बर्थ अप्पर असतो आणि अर्णवला आवाज देते, ए पोरा, तू वरच्या सीटवर झोपशील का? मला वरती नाही चढता येणार.
अर्णव पण आजीकडे बघून हो म्हणतो. आजी आणि नातू खालच्या सीटवर झोपत असतात, पण दोघांना झोपायला जमत नाही हे अर्णवला चढताना दिसतं आणि तो खाली उतरून आजीला म्हणतो, आजी तुम्ही तुमच्या नातवाला वरती झोपवा. आजी त्याला म्हणतात, आणि पोरा तू कुठं झोपशील? तो पाठमोऱ्या झोपलेल्या मुक्ताकडे बघत म्हणतो, या मॅडमच्या सीटवर बसतो. त्याचं बोलणं ऐकून ती दचकून उठते आणि त्याच्याकडे रागाने बघते. आजी तिला म्हणतात, काय गं पोरी तुला चालेल का? आजी बोलताच ती आजींकडे बघते आणि आजीचे वय पाहता थोडी कचरत म्हणते, हो चालेल. अर्णव तिच्या सीटवर जाऊन बसतो. अर्णव बसल्यामुळे तिला झोपायला जमत नाही म्हणून ती पण उठून बसते. अर्णव तिला म्हणतो, तू झोप ना, का उठून बसलीस? तर ती म्हणते, नाही मला झोप नाही येत आहे. आणि त्याच्याशी बोलायचं टाळून मोबाईलमध्ये बघते. तिला तसं बघून त्याला हसू येतं. तो सीटला मागे डोकं ठेवून झोपतो. त्याला एवढी गाढ झोप लागते की तो बसल्या बसल्या आडवा होतो आणि झोपेतच तिच्या खांद्यावर डोकं ठेवतो. त्याच्या स्पर्शामुळे ती एकदम दचकून बघते आणि रागात त्याला सरळ करण्याचा प्रयत्न करते. तो तिच्याकडून होत नाही म्हणून ती त्याला तशीच झोपू देते. त्याला असे तिच्या खांद्यावर झोपलेलं बघून तिला पुन्हा तिचा आणि अर्णवचा भूतकाळ आठवतो. अर्णवने तिची रॅगिंग घेतली होती, त्याच्याबद्दल तिला सॉरी म्हटले होते आणि मी पण एक मित्र म्हणून त्याला ॲक्सेप्ट केलं होतं. असेच कॉलेजमध्ये एकत्र राहून खूप चांगले मित्र झालो होतो आम्ही आणि आमचं मैत्रीचं रूपांतर कधी प्रेमात बदललं ते दोघांनाही कळलं नाही. दोघेही एकमेकांवर जीवापाड प्रेम करू लागले. आम्ही एकमेकांमध्ये एवढे गुंतलो की एकमेकांपासून एक क्षणही वेगळे नाही राहू शकत होतो. पण म्हणतात ना, एवढं चांगलं चाललं असताना मध्येच काही ना काही प्रॉब्लेम होतो, तसेच आमच्या बाबतीत झालं. एके दिवशी अर्णवचा मला कॉल आला, मुक्ता गार्डनमध्ये भेटायला ये. ती पण काही विचार न करता त्याला भेटायला जाते. अर्णव टेन्शनमध्ये दिसतो. मुक्ता त्याला विचारते, अर्णव काय झाले आहे, एवढ्या घाईत का बोलावले आणि तू एवढ्या टेन्शनमध्ये का आहेस? अर्णव काहीच बोलत नाही. ती त्याचा हात हातात घेत म्हणते, अर्णव काय झाले? अर्णवच्या डोळ्यात पाणी असतं. तो तिच्याकडे पाहत म्हणतो, इथून पुढे मी तुला कॉल करणार नाही आणि तुला भेटणार पण नाही. आपलं प्रेम होतं हे विसरून जा मुक्ता. त्याचं बोलणं ऐकून तिला असं वाटतं कुणीतरी खोल दरीत फेकून दिलाय. ती रडायला लागते आणि रडता रडता त्याच्याकडे बघते, पण तो काहीच न बोलता निघून जातो. ती त्याच्या पाठमोऱ्या आकृतीकडे बघत फक्त रडत असते. असेच बरेच दिवस जातात. ती कॉलेजमध्ये त्याच्या मित्रांकडून त्याची माहिती काढायचा प्रयत्न करते, पण कुणालाच त्याच्याबद्दल माहिती नसते. तो कुठे गेला, कुठे आहे. असं अचानक आपलं प्रिय व्यक्ती, आपलं प्रेम आपल्याला सोडून गेले तर किती त्रास होतो.
तो खरं प्रेम करणाऱ्यांनाच माहिती असतो. तिला हे आठवून ती रडायला लागली आणि त्याच्याकडे पाहू लागली. तो निवांत तिच्या खांद्यावर डोकं ठेवून झोपला होता. थोड्या वेळाने तिला पण झोप लागली. सकाळी स्टेशनवर ओरडणाऱ्या लोकांच्या आवाजामुळे मुक्ताला जाग आली आणि तिच्या लक्षात येते ती अर्णवच्या खांद्यावर डोकं ठेवून झोपलेली असते आणि त्याने तिचा हात त्याच्या हातात घट्ट पकडलेला असतो. ती रागातच बाजूला सरकते की तिची चेन त्याच्या लॉकेटमध्ये अडकते. तिच्या हालचालीमुळे अर्णवला पण जाग येते. ती काढायचा प्रयत्न करते पण तिच्याकडून निघत नाही. अर्णव तिला म्हणतो मी काढून देतो आणि तो काढून देतो. पुढच्या स्टेशनला अर्णवला उतरायचे असते म्हणून त्याचे सामान काढून घेतो. मला का कुणास ठाऊक तो जातोय हे समजताच खूप वाईट वाटते. कितीही झाले तरी सगळे सगळ्या गोष्टी विसरू शकतात पण पहिले प्रेम कुणीही विसरत नाही. ती खिडकीतून बाहेर बघते. तिच्या डोळ्यात पाणी असते. अर्णव तिच्याकडे बघतो पण तिचे लक्ष नसते. अर्णव तिला आवाज देतो, मुक्ता मी असं अचानक सोडून गेल्याने तुला खूप त्रास झाला आहे हे मला पण माहिती आहे, पण प्लीज मला समजून घे आणि मला एक चान्स दे. तुला तुझ्या प्रश्नांची उत्तरे पाहिजे असेल तर मला एकदा भेट. आणि तो त्याच्या बॅग्स घेऊन उतरतो आणि खिडकीच्या समोर येऊन तिच्याकडे पाहत असतो. त्याच्या डोळ्यात पण पाणी असतं. तोच ट्रेन चालू होते. ती पण अर्णवकडे पाहत असते. आता पुढच्या स्टॉपला तिला उतरायचे असते. तिचे मामा तिला घ्यायला स्टेशनला आलेले असतात. मामाच्या घरी जाऊन फ्रेश होऊन ती तिच्या मामे भावासोबत इंटरव्ह्यूला जाते. तिचा मामे भाऊ तिला सोडून त्याच्या कामाला निघून जातो. ती ऑफिसमध्ये येते. तिथे कॉम्प्युटरवरती एक फॉर्म भरते आणि चेअरवर बसते. थोड्या वेळाने इंटरव्ह्यू चालू होतो. एक एक करत आत जात असतात. दोन तीन नंबर सोडल्यानंतर तिचा नंबर येतो. देवाचे नाव घेऊन दरवाजाला टकटक करते. आतून आवाज येतो कमिंग. तशी ती आत जाते आणि आत जाऊन डोळे मोठे करून बघते तर अर्णव असतो. ती दुर्लक्ष करून त्याला गुड मॉर्निंग सर म्हणते. तो पण तिला good morning miss Mukta, please have a seat. ती त्याला thank you म्हणते आणि तो तिला एक एक प्रश्न विचारायला लागतो. ती पण न घाबरता सगळ्या प्रश्नांची उत्तरे देते. तिचा इंटरव्ह्यू होतो आणि केबिनच्या बाहेर येते. तोच अर्णव रिसेप्शनिस्टला कॉल करतो आणि काहीतरी सांगतो. मुक्ता ऑफिसच्या बाहेर जातच असते की रिसेप्शनिस्ट तिला आवाज देते, मिस मुक्ता तुम्हाला सरांनी थांबायला सांगितले आहे. ती ओके म्हणून थांबते पण मनात विचार करते का थांबवले असेल अर्णवने मला, आणि घाबरतच तिथे बसते. सगळ्यांचे इंटरव्ह्यू होतात. तोच अर्णव रिसेप्शनिस्टला कॉल करून मिस मुक्ताला केबिनमध्ये पाठवून द्या असं सांगतो. रिसेप्शनिस्ट मुक्ताला आवाज देतात आणि सरांनी तुम्हाला केबिनमध्ये बोलावले आहे असं सांगतात. ती पण ओके मॅम बोलून कॅबिनमध्ये जायला निघते. घाबरतच दरवाजाला टकटक करते. आतून आवाज येतो कमिंग आणि ती आत येते. तिला आत येताना बघून अर्णव तिच्याजवळ जातो आणि तिच्याशी बोलायला लागतो. पण ती त्याला म्हणते, सर तुमचं काही काम नसेल तर मी जाऊ का? अर्णव तिच्याजवळ तिचा हात हातात घेत तिला विनवणी करतो, प्लीज माझं ऐकून घे. ती त्याच्याकडे बघते. त्याच्या डोळ्यात पाणी असते. त्याच्या चेहऱ्यावर पश्चाताप दिसत असतो. तो बघून ती पण थांबते आणि बोलते, बोल काय बोलायचं आहे ते. तो तिचा हात पकडून सोफ्यावर बसवतो आणि तो पण तिच्या शेजारी बसतो आणि बोलायला सुरुवात करतो. तुला मी खूप त्रास दिला आहे. मी खूप मोठी चूक केली तुझ्यापासून लांब जाऊन. तुझी काहीही चुकी नसताना माझ्यामुळे तुला कसे दिवस काढावे लागले. मला तुझी माफी मागण्याचा काहीही अधिकार नाही. तरीही मी तुझी मनापासून माफी मागतो. मला माहिती आहे तू मला लवकर माफ करणार नाही. पण एक गोष्ट मी विश्वासाने सांगतो. माझे तुझ्यावर कॉलेजमध्येही प्रेम होते आणि आजही तुझ्यावर मी प्रेम करतो आणि शेवटपर्यंत करत राहीन. मुक्ता रागात बोलते, मी समोर दिसले म्हणून तुला तुझे प्रेम व्यक्त करतो आहेस का? एवढ्या दिवसात माझी तुला एकदाही आठवण आली नाही? मला भेटावेसे पण वाटले नाही का? तुझ्या भावना मी समजू शकतो मुक्ता, पण प्लीज माझं ऐकून घे. हम्म, बोल. मुक्ता, मी तुला सोडून गेलो याला कारण म्हणजे माझी आई. ती त्याच्याकडे आश्चर्याने बघते आणि तो बोलायला लागतो, मुक्ता, माझ्या आईला कॅन्सर होता आणि तो शेवटच्या स्टेजला होता. बाबांनी तिच्या उपचारासाठी सगळ्यांना घेऊन अमेरिकेत गेले आणि तिथे तिच्यावर उपचार चालू होते. पण एवढं करूनही आई आम्हाला सोडून गेली. आणि तो बोलायचा थांबला. ती त्याच्याजवळ जाऊन त्याला धीर देते. अर्णव तिला घट्ट मिठी मारतो. ती पण त्याला मारू देते आणि त्याला समजवण्याचा प्रयत्न करते. थोड्या वेळाने तो शांत होतो आणि तिच्या मिठीतून बाजूला होत बोलतो, मुक्ता, मला तुला कधी दुखवायचे नव्हते. तुझ्यापासून लांब जाण्याचा विचारही मी करू शकत नव्हता. पण माझा नाईलाज होता मुक्ता. असं एकही दिवस नव्हता की मला तुझी आठवण येत नव्हती. मला खूप वाटायचं तुला भेटावं, सगळं सांगावं, पण वेळच मिळाला नाही. आणि काल तू अशी अचानक समोर आल्याने माझे मन मला खात होते. म्हणून तुझ्याशी बोलून सगळं क्लिअर करायचं होतं. आता तुझ्याशी बोलून खूप हलकं वाटतं आहे. तो तिच्याकडे बघतो तर ती पण रडत असते. अर्णव, तू सोडून गेल्यावर माझीही तुझ्यासारखीच अवस्था होती. जिवंत असून मेलेली राहायची मी. सतत तुझा विचार करून स्वतःला सावरण्याचा प्रयत्न करायची. मी पण तुझ्यावर खूप प्रेम केले होते आणि ते विसरणे मला शक्य नव्हते. ते प्रेम आजही माझ्या मनात आहे. तिचे बोलणे ऐकून तो तिला कळकळून मिठी मारतो आणि काल तू समोर दिसताच मला पण असे वाटले माझे पहिले प्रेम माझ्यासमोर आहे. हा देवाचा काही इशारा तर नसेल ना? असेच बोलत एकमेकांच्या मिठीत ते रडत असतात. थोड्या वेळाने सावरून ते बाजूला होतात. तो तिला प्यायला पाणी देतो आणि तो स्वतःही पितो. मुक्ता, माझंही तुझ्यावर खूप प्रेम आहे. माझ्याशी लग्न करशील? तो असं बोलताच ती लाजते आणि खाली बघते. काही दिवसांनी सगळ्यांच्या होकाराने त्यांचे धूमधडाक्यात लग्न करतात. आता त्यांचा संसार सुखाचा सुरू आहे आणि त्यांच्या प्रेमाचे फळाच्या रूपाने त्यांना एक मुलगा श्लोक आणि एक मुलगी अनाया.
Sweet and cool family. मित्रांनो, ही कथा रिअल आहे. माझ्या मैत्रिणीच्या जीवनात हे सगळं घडून गेले आहे आणि आज ती ज्याच्यावर जीवापाड प्रेम करत होती त्याच्यासोबत आहे. म्हणतात ना, गाठी या स्वर्गात बांधल्या जातात, तसेच अर्णव आणि मुक्ताची गाठ पण देवाने खूप घट्ट बांधली होती. किती दिवसांच्या दुराव्यानंतर त्यांना त्यांचे प्रेम भेटले होते. त्या बाबतीत ते खूप लकी होते. असे बरेच जण आहे ज्यांना त्यांचे प्रेम मिळते आणि असे बरेच जण पण आहे ज्यांना त्यांचे प्रेम मिळत नाही. अशा प्रकारे मुक्ता आणि अर्णवची लव्ह स्टोरी कंप्लीट झाली आणि मी तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न केला आहे. तुमच्याकडे पण तुमची अशी रिअल स्टोरी असेल तर तुम्ही मला नक्की शेअर करू शकतात. मी तुमची कथाही मांडण्याचा प्रयत्न करेल आणि माझा ईमेल I D me डिस्क्रिप्शनमध्ये देईलच, तुम्ही त्यावर स्टोरी मला शेअर करू शकतात. आणि मित्रांनो, ही कथा कशी वाटली कमेंट्स करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि Life marathi stories चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.